21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रेरणा पतसंस्था परिवाराच्या वतीने सर्व सभासद बंधू आणि आमचे सर्व खातेदाराच्या वतीने आपल्याला हार्दिक शुभेच्छा देत आहे. भारत देश एका आर्थिक क्रांतीतून पुढे जात आहे, याचा एक अभिमान आपल्या सर्वांना आहे. आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करीत असताना तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत त्याचे आर्थिक पत सुधारण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, अहोरात्र प्रयत्न करत आहोत. लोकांनी आमच्यावर खूप मोठा विश्वास ठेवला. प्रेरणा ग्रामीण पतसंस्था 30 वर्षापूर्वी स्थापन केली आणि त्या 30 वर्षामध्ये आम्ही तालुक्याच्या विविध भागात, ग्रामीण भागात शाखा उघडल्या आणि गाव पातळीवर लोकांना आर्थिक सहाय्य करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं. वेगवेगळ्या कारणातून आर्थिक मदत केलेली आहे. जवळजवळ प्रेरणा ग्रामीणकडे आज अखेर जवळजवळ 113 कोटीच्या ठेवी आहे आणि खेळतं भांडवल तिचं 128 कोटीचं आहे. त्याचप्रमाणे 10 वर्षापूर्वी आपण प्रेरणा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह पतसंस्था स्थापन केली महाराष्ट्र आणि गोवा राज्याची. त्याचं पण आता जवळजवळ 10-12 वर्षामध्ये एक तप झालं, जवळ 12 वर्षाचं. तर 12 वर्षामध्ये लोकांनी सुद्धा विश्वास ठेवला. त्यामध्ये सुद्धा जवळ 74 कोटीच्या ठेवी काल संध्याकाळपर्यंत जमा आहेत. खूप समाधान आहे. लोकांच्या आर्थिक गरजा आम्ही पुरं करतो आणि लोकांच्या ठेवी सुरक्षित ठेवण्यासाठी प्रयत्न करतो. आमच्या पतसंस्थेमध्ये कुठल्या जादा जादा व्याजाचे आमिष नाही. आम्ही एकदा ठराव केला संचालक मंडळाने तर तो ठराव आम्ही कायद्याप्रमाणे पालन करतो, नियमाप्रमाणे पालन करतो. आपण ठेवून दिलेल्या सुरक्षित ठेवी ठेवण्याकरता आमचा कल असतो. आम्ही कुठल्याही जवळच्या मित्राला, नातेवाईकाला बिगर मॉर्गेजचं कर्ज देत नाही. आमच्या संस्थेत, दोन्ही संस्थेतलं 95 ते 96% कर्ज हे मॉर्गेज कर्ज आहे. सिक्युरिटी लोन ज्याला म्हणतो कायदेशीर भाषेत, तशा प्रकारचं आहे. सगळे डॉक्युमेंटेशन पूर्ण झाल्याशिवाय आमचे संचालक मंडळ किंवा मॅनेजर लोक कर्ज वितरण करत नाही. ही सुरक्षता आहे. आम्ही 9% ठेवीचं व्याज आहे, 9.5 सिनियर टक्क्याला आहे. ह्या निमित्ताने मला हात जोडून सगळ्या ठेवीदारांना, लोकांना विनंती करायची, भविष्यकाळात आपण जादा आम्ही ठेवीच्या व्याजाने आपलं मुद्दल गमवू नका. काही लोक 12% बोर्ड लावतात, 14% बोर्ड लावतात, पण थोडं सावध राहिलं पाहिजे. अशा लोकांपासून आपण ती चळवळ आम्ही राज्यात उभी करायलो. माझे सहकारी मित्रमंडळी, मल्टीस्टेट फेडरेशनची सर्व संचालक मंडळ आम्ही याकरता सक्षम एक ज्या ज्या ठिकाणी जादा व्याज देत असेल तर तिथे आपण गावकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे. तू कसं देतो जास्त व्याज, तुला कसं परवडतो, तुझा बिझनेस काय आहे, याची पण चौकशी केली असं मला वाटतं. तरच आपल्या लोकांच्या ठेवी सुरक्षित राहतील. एवढीच या निमित्ताने ठेवीदारांना विनंती करतो. सगळ्यांनी 31 मार्च पूर्वी कर्जदारांनी हप्ते आणि व्याज भरून आम्हाला सहकार्य करा एवढी विनंती करतो. थांबतो. जय सहकार.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.